नमस्कार. आता सायली आणि अर्जुनला साक्षी विरोधात अजून एक मोठा पुरावा मिळालेला असतो. आता तो पुरावा दोघंही लपवून ठेवतात आणि सायली येऊन इकडे मधुभाऊंना भेटते आणि मधुभाऊंना सांगते, मधुभाऊ आम्हाला साक्षी विरोधात आता अजून एक मोठा पुरावा मिळाला आहे. आणि आता सायली मधुभाऊंशी काय बोलायला आली हे ऐकण्यासाठी तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया बाहेर उभं राहून चोरून सगळं ऐकत असते. आता ऐकताना तिचा धक्का लागतो फ्लॉवर पॉटला आणि फ्लॉवर पॉट खाली पडतो. तेव्हा सायलीला समजतं की कोणीतरी बाहेर आहे. सायली धावत बाहेर येते आणि बघते तर काय, बाहेर प्रिया असते. प्रिया सगळं चोरून ऐकत असते म्हणून सायलीला राग येतो. सायली प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली आमचं बोलणं चोरून ऐकण्याची, लाज नाही वाटत का गं तुला? तेव्हा प्रिया म्हणते, मी चोरून ऐकत नव्हते, मी इथे मधुभाऊंना काय हवंय का ते विचारण्यासाठी आले होते. तेव्हा सायली म्हणते, हो का, तुला कधी मधुभाऊंची काळजी वाटायला लागली ग? किती खोटं बोलणार आहेस अजून तू, काय ऐकलंस ते सांग. तेव्हा प्रिया म्हणते, मी काहीच नाही ऐकलं, अगं सांगितलं ना मी मधुभाऊंना काही हवंय का ते विचारायला आलेले. तेव्हा सायली म्हणते, खोटं बोलतेस तू, मला माहीत आहे. तेवढ्या तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, काय झालं मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते, मी इथे मधुभाऊंशी बोलत असताना ही चोरून आमचं बोलणं ऐकत होते. तेव्हा अर्जुन प्रियाला म्हणतो, लाज नाही वाटत का गं असं चोरून दुसऱ्यांचं बोलणं ऐकायला? तेव्हा प्रिया म्हणते, अरे नाही अर्जुन, मी इथे मधुभाऊंना काही हवंय का ते विचारण्यासाठी आले होते. सायली म्हणते, नाही, ही खोटं बोलते, हिला कधीपासून मधुभाऊंची काळजी वाटायला लागली? तेव्हा आता अर्जुन आणि सायलीने प्रियाला बोलणं ऐकताना रंगेहात पकडलेलं असतं. तर इकडे आता पूर्णाजी आणि कल्पना बोलत असतात. कल्पना आणि पूर्णाजी बोलत असतात, तन्वीने किती काम केलं ना आज सकाळपासून. सकाळी लवकर उठली, रांगोळी काढली घराबाहेर, सर्वांसाठी नाश्ता तयार केला. पण त्यांना माहीत नसतं रांगोळी तिने नाही तर तिने दुसऱ्या मुलीकडून काढून घेतलेली असते. प्रिया ही सगळ्यांच्या नजरेत धूळ फेकत आहे हे मूर्ख सुभेदारांना समजतच नाही. अश्विन तर मूर्ख तिच्या नादालाच लागलेला आहे. ती बोलेल ती पूर्व दिशा असा तिच्या प्रेमात वाहवत गेला आहे तो. आता प्रिया त्याच संधीचा फायदा घेणार आहे, पण अर्जुन सायली तसं कधीच होऊ देणार नाही. अर्जुन सायली त्या प्रियावर बारीक नजर ठेवून आहेत. सायली अर्जुनला म्हणते की प्रिया ना आपल्याला पाहिजे तसं वागत नाही आहे, ती तर सगळं उलट वागते, ती तर सगळ्यांशी चांगलं वागते, सगळ्यांना प्रेमाने तिने नाश्ता तयार केला. अर्जुन म्हणतो, आता सगळ्यांशी गोडगोड वागणार आणि नंतर सगळ्यांना एकच मोठा दणका देणार आणि सगळ्यांना रडवणार. तेव्हा सायली म्हणते, हो, तिची ही सवय पहिल्यापासून मला माहीत आहे, गोडगोड बोलायचं आणि पाठीत खंजीर खुपसायचा. सायली म्हणते, पण मी असं कधीच होऊ देणार नाही, मी माझ्या फॅमिलीवर कोणतंही संकट येऊ देणार नाही. अर्जुन म्हणतो, तुम्ही येऊ देणार नाही, पण मूर्ख अश्विन तिच्या नादाला लागून स्वतःलाच त्रास करून घेणार हे नक्की. तिच्यामुळे अश्विनला त्रास होणार आहे हे नक्की. तो स्वतःच्याच पायावर त्याने कुऱ्हाड मारून घेतली आहे. तेव्हा सायली म्हणते, आपण तरी काय बोलणार, आपण तरी कसं सांगणार त्यांना, आता तर त्यांचं लग्न झालं आहे. इकडे आता प्रिया म्हणते, नक्की ही त्या म्हाताऱ्याला काय सांगत होती मला काहीच ऐकायला आलं नाही. नेमका तो फ्लॉवर पॉट पडला, काहीतरी महत्त्वाचं सांगत होती हे नक्की. तर आता प्रिया त्या घरात गेली आहे, पण त्या घरात सायली तिची कशी जिरवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.